तिनं पण वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या ज्या जागा आहेत आपल्या ओपन स्पेस, तिथंही ओपन स्पेसमध्ये त्या बाबतीमध्ये आपल्या आता एक आपण करतोय ते ओपन स्पेसमध्येच करतोय. त्या टी सी कॉलेजच्या डावीकडे बघा, ते रिटेनिंग वॉल वगैरे केले ते. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे मी अनेक ठिकाणी बसायला व्यवस्था नागरिकांना केलेली आहे, लहान मुलांना खेळायला केलेली आहे. आता छोटी एक रेल्वे पण सुरू करतोय, गार्डन पण उत्तम पद्धतीनं करतोय. त्याच्यावर वेगवेगळ्या भागामध्ये तिथं आता एकाच ठिकाणी तुमचा धंदा होणार आहे अशातला भाग नाही. काही गार्डनच्या ठिकाणी काहींना धंदा करता येईल, काहींना शाळेच्या बाहेर, संस्थेच्या बाहेर, असं वेगवेगळ्या ठिकाणी धंदे करता येईल.
हा दोन दिवस जेसीबी लावून आपल्या चोवीस तासाच्या घरात तोडून गेले.
काय नोटीस संभ्रम हो का? नोटीस द्यायचा अधिकार त्याला आहे ना,
आहे ना, पण नाव नाही, तारीख नाही, काहीच नाही. आणि अनधिकृत.
पण नावं नाही तर नावं नसतील तर तुम्हाला त्या नोटिसीचा दखल घ्यायचं कारणच नाही.
बरोबर आहे ना, आम्हाला कळतं.
हां,
गोरगरीब आहेत दादा, तर त्यांना आम्ही समजून सांगितलं, सीओ साहेबांनी नोटीस दिली, सुनावणी घेतली पाहिजे.
एक मिनिट, नावं नसतील तर त्या नोटीसला काही अर्थ नाही.
हे सीओ साहेब दादा तुम्ही हा
जसं बिनसहीचं काय अर्ज केला तर त्या अर्जाला काहीच महत्त्व राहत नाही, तो निनावी अर्ज म्हणून दप्तरी दाखल केला जातो. तशा पद्धतीनं तुम्ही त्या बाबतीमध्ये जे अनधिकृत राहतात आणि ज्यांची नावं आहेत त्या नावानिशी द्या.
आणि दादा सेकंड सर्वे झालेला नाही, एकच सर्वे केलेला आहे.
सर्वेक्षण करायला लावा दादा यांना.
हे जे काही सांगतायत ते
हा.
प्रॉपर जाऊन आधी सर्वेक्षण करायला.
राठोड तुम्ही शिव ऐकून घ्या, ते करा.
हे.